तालुका सकल कोळी समाजच्या वतीने आव्हानाला प्रतिसाद देत भुसावळ तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी आज रॅलीत सहभाग घेतला आणि रॅली एक चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने साईबाबा मंदिर इथून काढून आम्ही मेन रोडनं आल्यावर सुद्धा कुठेही ट्रॅफिकला तकलीफ झाली नाही आणि रॅली संपल्यानंतर पोलीस प्रशासनाने सुद्धा आमचे आभार मानले की ही रॅली खरोखर प्रथमच अशी पहिली रॅली असेल की सर्व समभाव असून सुद्धा रॅलीत कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा हुल्लडबाजी न होता, घोषणाबाजी न देता ती अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने पार पडली.
आजच्या या वाल्मिक जयंतीच्या रॅलीमध्ये सर्व तरुण मुलांनी सहभाग घेतला आणि ह्या वर्षीची जी रॅली आहे ती एक सुंदर रॅली काढली मुलांनी आणि सर्व खेड्यापाड्यावरचे ग्रामीण भागातले सरपंच, सदस्य सर्व लोकांनी सहभाग घेऊन या रॅलीची, या जयंतीची शोभा वाढवून या भुसावळ शहराचं नाव लौकिक केलेलं आहे या तालुक्याचं. आणि हा तालुका प्रत्येक वेळेस समाजकार्यामध्ये अग्रेसर राहतो आणि या पुढे राहील. आणि याच्या पुढची जी रॅली आहे पुढच्या वर्षीची ती एवढी सुंदर राहील की याच्या चारपट ती रॅली राहील. आतापासून आम्ही त्याचं नियोजन करू आणि सगळं नवीन तरुण पिढी जी आहे ती तयार करणार आहे. नारायण भाऊ आहे, जितू भाऊ आहे, त्यांचं ठरलेलं आहे की बा आता नवीन पिढी आपल्याला तयार करून आणि सगळ्यांना सक्रिय करून आणि आपलं समाजात संघटन तालुक्याचं दाखवायची गरज आहे आजच्या काळामध्ये आपल्याला. आणि वाल्मिकी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज इथं कोळी समाजाचे आमचे सर्व तरुण मित्रमंडळी व आमच्या वडीलधाऱ्या माणसांनी आणि माता भगिनीसुद्धा आलेल्या होत्या इथं मोटरसायकल रॅलीमध्ये. यंदा जो आमची मोटरसायकल रॅली जी झालेली आहे ती मोटरसायकल रॅली एकदम शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेली आहे. पंचक्रोशीत प्रथमच अशी रॅली झालेली आहे शांततेने आणि एकदम शिस्त पद्धतीने. आणि आमच्या रॅलीमध्ये यावर्षी जरी 2 मोटरसायकल होत्या महिलांच्या, पुढच्या वर्षी अजून मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी येतील असं मी आश्वासन देतो तुम्हाला. आणि सर्व तरुण मंडळींचे, जमलेल्या सर्व समाज बांधवांचे आभार मानतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त जे तयारीने आणि जास्त संख्येने आपल्याला यायचे आहे असे तुम्हाला आवाहन करतो.
श्री वाल्मिकी ऋषी जयंती त्यानिमित्त मी सर्व
परत घ्या.
आज महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंती, त्यानिमित्त मी सर्वांना महर्षी वाल्मिक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्या कोळी समाजाच्या माध्यमातून महर्षी वाल्मिक जयंतीनिमित्त बाईक रॅली ही काढण्यात आलेली होती. त्या रॅलीला जो आमच्या भुसावळ तालुक्यातील तरुण, यावल तालुक्यातील बांधव असतील, यांनी जो प्रतिसाद दिला तो अतिशय उत्स्फूर्त आणि उल्लेखनीय होता. या प्रतिसादाच्या माध्यमातून आज आम्ही महर्षी वाल्मिक ऋषींचा जो आदर्श, महर्षी वाल्मिक ऋषींनी जो आदर्श घातला तो आदर्श आम्ही पूर्ण संपूर्ण समाजामध्ये निर्माण करण्याचा आमचा जो प्रयत्न आहे तो निश्चित आमच्या या 9 तरुणांच्या माध्यमातून यशस्वी होतील. मी या ठिकाणी या 9 तरुणांनी सर्वांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी समिती जी आमची या ठिकाणी तयार झालेली होती त्या समितीच्या माध्यमातून जे आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असतील, त्यांनी जी त्यांची भूमिका आहे ती एकदम यशस्वीरित्या अशी पार पाडलेली आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आमचे मार्गदर्शक रवी भाऊ असतील, नारायण भाऊ असतील, यांनी देखील खूप मेहनत घेतली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही महर्षी वाल्मिक ऋषींची जयंती या ठिकाणी यशस्वी पार पडलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांना समाज बांधवांचा आभार व्यक्त करतो.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी, राम की निकली सवारी, राम की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे, पुढे चला. आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे, पुढे चला. वाल्मिक ऋषींचा जय बोला आता, वाल्मिक ऋषींचा जय बोला. वाल्मिक ऋषींचा जय बोला आता, वाल्मिक ऋषींचा जय बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.